फ्रेंड, तर हे पालक पापड म्हणजे आईची स्पेशालिटी. आई एकदम मस्त बनवते पालकचे पापड. आईने त्यात टाकलेले अख्खे तीळ, जिरे आणि ओवा यामुळे खायला एकदम ते मस्त लागतात. पालक पौष्टिक तर आहेतच, मुलंही खूप आवडीने खातात. तर हे पालकचे पौष्टिक पापड कसे बनवतात हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आईच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, आईच्या फोडणीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. कसे आहात? काळजी घ्या, मजेत राहा आणि प्रत्येक क्षण तुम्ही आनंदात जगा. तर आता उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळ्यात बायकांची लगबग होते उन्हाळी कामं करायची. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे पालक पापड. तर पालकचे पापड करण्यासाठी मी ताजा पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तांदूळ स्वच्छ धुवून वाळून दळून आणलेले आहेत. थोडं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, थोडं पापड खार घेतलेला आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे एक चमचा आणि एक मोठा चमचा जिरं घेतलेलं आहे आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. मी आता पालक चिरून मिक्सरला बारीक करून घेते. मी पालकमध्येच मिरच्या बारीक करून घेते. मी अर्ध जिरं पालकमध्ये टाकते बारीक करायला आणि अर्ध वरून टाकायला ठेवते. आता मी मिक्सरला बारीक करून घेते. पालक आपला बारीक करून झालेला आहे. आता आपण पीठ काढून घेऊ. मी पीठ भांड्यात काढून घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी पीठ घेतलं त्याच वाटीने मी दोन वाट्या पाणी उकळायला ठेवते. मी आता ह्याच्यात पालक टाकून घेते. पाणी उकळेपर्यंत आपण आता पीठ काढून घेऊ. ज्या वाटीने मी पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. हे असं केले की एकदम सोपी पद्धतीने पापड्या पटकन होतात. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित काढून घ्यायचं. आपण कुरड्याचा चीक कसा करतो तसं हे कर पातळ करायचं.
हे पहा, असं व्यवस्थित हे करून काढून घ्यायचं. हे पहा, आपलं पीठ असं झालेलं आहे. मी ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीच्या मापाने मी दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. दीड वाटी मला पाणी लागलेलं आहे. हे पहा, आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आपण आता त्यात तीळ टाकू, पापड खार, चवीपुरतं मीठ, ते आपण ठेवलेलं थोडंसं जिरं आणि ओवा. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामुळे मी गॅस बारीक केलेला आहे आणि आपण त्याच्यात आता हळूहळू सोडू. व्यवस्थित हलवून घ्यायचं, गाठी नाही होणार याची काळजी घ्यायची. ही म्हणजे एकदम साधी सोपी पद्धत. व्यवस्थित हलवून घ्यायचं. आपण चिक कसा हटतो तशीच पद्धत ही एकदम साधी आणि सोपी पद्धत. हे बारीक गॅ गॅसवरच व्यवस्थित शिजून घ्यायचं. पीठ कच्चं राहिलं तर पापड तुटतात. बारीक गॅस ठेवायचा. आपलं पीठ पण घट्ट व्हायला लागलेलं आहे. पीठ आपलं चांगलं चिकासारखं शिजलं पाहिजे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं, जेणेकरून गाठी होणार नाही. हे पण मी आता झाकण ठेवून दहा मिनटं चांगलं शिजून घेते बारीक गॅसवर. आपलं पीठ छान शिजलेलं आहे. हे पहा, असं थरथर कापलं की पीठ शिजलं समजायचं. आपण आता पीठ खाली घेतलेलं आहे. आपण त्याच्या आता गोळे करून घेऊ. आता मी जरा तेलाचा हात घेते, म्हणजे हाताला चिकटत नाही. हे पहा, असे छान गोळे करून तर आपले गोळे तयार करून झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला सगळ्यात सोपी पद्धत दाखवते. हे पहा, मी प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. आता ह्याला थोडंसं दोन्ही पेपरांना थोडं थोडं तेल लावून घेते. हे पहा, आता ह्याच्यावर मी गोळा ठेवते, त्याच्यावर दुसरा पेपर ठेवते.
आता मी पा वाटी घेतलेली आहे, तुम्हाला वाटीने करून दाखवते. आणि वाटीने ना खूप सोपी पद्धत. वाटीने कसे पटकन होतात आणि एकसारखे होतात, वेळ पण वाचतो आपला. हे पहा आपला पापड केवढा मोठा झालाय पहा. हे पहा असा मध्यम करायचा, जास्त जाड पण नाही करायचा आणि जास्त पातळ पण नाही करायचा. पातळ केले ते पापड तुटतात. आपले पापड जेव्हा सुकतात तेव्हा ते जास्त पातळ होतात, त्याच्यामुळं मग मध्यम धरायचे आणि ते खायला पण मग छान लागतात. कागद हे पहा व्यवस्थित निघतो. हे पहा आता मी लाटणं घेतलेले आहे, मी तुम्हाला लाटण्याने पण लाटून दाखवते. पहा हलक्या हाताने आणि असा नुसता कागद फिरवायचा, असं व्यवस्थित हलक्या हाताने लाटून घ्यायची. मी तुम्हाला बोटाने पापड करून दाखवते. हे पापड तुम्ही कुठल्या पद्धतीने केले तरी चालते, खायला एकदम चविष्ट आणि तोंडात टाकली तरी विरघळते. अलगद बोटाने गोल आकार करून घ्यायचा, पटकन पसरतात. हे बघ आपले पालक पापड तयार आहेत. हे पहा आपण आता हे उन्हात टाकूया. हे पहा आता आपण अर्ध्या तासाने उलट्या करून घेऊया. पापड दोन दिवस कडकडीत वाळून घ्या आणि पापड ओले असतील तेव्हा धूळ बसणार नाही ह्याची काळजी घ्या. त्याच्या ओढणी किंवा पातळ साडी टाकली तरी चालेल. बघा एका वाटीत आपले जवळजवळ चाळीस पापड झालेले आहेत. कडकडीत पापड वाळले तर वर्षभर आरामशीर टिकतात. हे पालक पापड तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी तुम्हाला पापड तळून दाखवते. हे पहा आपला पापड किती फुललाय पहा. आपला खूप पापड किती मोठा झालेला आहे पहा. तेलाचे करायचे असले तर ओव्हनमध्ये पण खूप छान होतात. आता तुम्हाला मी ओव्हनमध्ये करून दाखवते.
हे पवनमध्ये पण आपलं पापड किती छान फुललं आहे पहा. आणि हे पहा किती कुरकुरीत झालं आहे.